इथे तू जर म्हणतीयस की आपण प्रपोजल वगैरे बघून करतोय किंवा लव्ह मॅरेजमध्येही करतो, काहीही असं, किंवा अगदी डेटिंग फेजमधनं आपण जातो तरी एक साधारण कुठचंही नातं बिल्ड व्हायला 6 महिने ते 2 वर्ष लागतात. ओके, सो आता लग्न आपल्याला करायचं हे जर का दोघांचंही फिक्स आहे, जसं मी मगाशी म्हटलं, they have entered into a serious relationship आणि लग्न करायचं, तर मिनिमम मिनिमम 6 महिने देणं गरजेचं. एका महिन्यात मग मग हॉल मिळाला आणि ती आत्या चालली आहे बाहेरच्या देशात म्हणून तिकीट फिक्स आहे, हे असले उद्योग करणं बंद करा कधीतरी. लहान बाळं नाही आहात तुम्ही.
ॲब्सोल्युटली.
Say no to your family, say no to your society, say no to your parents. हा डिसरिस्पेक्ट नाही आहे, तुमचं आयुष्य आहे त्याच्यावरती. ते अक्षता टाकून मोकळे होतील, नंतर तुम्हाला हा सगळा अभ्यास करायचा आहे ज्याच्यासाठी तुम्ही प्रिपेअर्डच नाही आहात.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. हे बरोबर म्हणताय, अभ्यासक्रमच आहे हा खूप मोठा. आणि जसं तुम्ही मगाशी सुद्धा म्हणालात की त्या ओव्हरऑल पिरियडचं तुम्हाला कोणी शिकवायला काही येत नाही. म्हणजे कोचिंग जेव्हा तुम्ही देता तेव्हा लग्नानंतरचा अभ्यासक्रम जो आहे त्यासाठी तसं कोचिंग अवेलेबल पण नाहीये.
लग्नाच्या आधीचं कोचिंग आहे.
हो.
Pre marital coaching is must today. आणि माझ्याकडे येणाऱ्या जे काही लोक येत आहेत त्याच्यामध्ये आता हा भरणा वाढतोय की प्री मॅरिटल लेवलला एकमेकांना आम्ही पसंत केलाय, आम्ही आहोत गेले 8 वर्ष. किती 8 वर्ष, 4 वर्ष, 3.5 वर्ष, 7 महिने, किती असो, पण ना कन्फ्यूज आहोत. Is he the right one? Is she the right one? अजूनही कन्फ्यूज. कारण ना परवा असं आम्ही फॅमिली शॉपिंगला वगैरे गेलेलो तेव्हा असा असा एखादा किस्सा घडला. सी लिसन, म्हणजे इतकं वीक आणि ब्रिटल आहे तुमचं नातं, तुमचा बेसच तुम्ही पक्का नाही केलाय. तर तुमचा बेस पक्का होणं गरजेचं आहे. तो बेस पक्का करा आणि मग त्या बोहल्यावरती चढा, म्हणजे जेणेकरून फक्त एका दिवसाच्या वेडिंग करता नाही तर नेक्स्ट डेच्या मॅरेज करता तुम्ही प्रिपेअर्ड असाल. सिम्पल.
म्हणजे प्री वेडिंग काउन्सिलिंग आपण ह्याला किंवा Coaching, okay.
कोचिंग.
Pre wedding <laughs> No.
आता तयार होतीयस. <laughs> Not counselling but coaching.
Yes.
Pre marital coaching is must. मी इथे असं त्याचं हे नाही करत आहे की करायलाच पाहिजे सगळ्यांनी, पण केलं तर नातं तावून सुलाखून बघून मग मग तुम्ही कराल, जेणेकरून पुढे जाऊन मागे वळायची गरज लागणारच नाही. That's my guarantee.
म्हणजे लग्न जर ठरत असेल तर तुम्हाला कधी भेटायचं यासाठी?
Right time.
हो.
ठरण्याआधी साधारण किती वेळ?
नक्की. मी म्हटलं 6 महिने नातं बिल्ड करायला लागतं. तर जर तुम्हाला वाटतं की आता तुम्हाला लग्न करायचं आहे व्यक्तीबरोबर, ॲटलिस्ट एक सिम्पल कॉल तरी करून तुम्ही क्लॅरिटी घेऊ शकता की whether we are on a same track, is it a good thing. मग ह्या तुम्ही स्वतः स्वतःचं काम करू शकता. कारण प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी मिसिंग पॉईंट असतो, राईट खुशबू? असं नाही की सगळेच जण परफेक्ट आहेत. तर त्या मिसिंग पॉईंटवरती तुम्हाला काम करावं लागेल. जेव्हा तुम्ही म्हणता ही अशी आहे आणि तो तसा आहे, तर स्वतःमध्ये काहीतरी लूपहोल्स आहेत, त्यावर काम केलं तर सेम म्हणजे कसं सांभाळणं शिकवलं जातं. कारण ह्या प्रीमॅरिटल कोचिंगमध्ये फक्त मुलगा मुलगी नसतं, म्हणजे त्यांचे इंडिव्हिज्युअल सेशन्स होतात, त्यांचे कपल सेशन्स होतात. Okay, couple session as a couple त्यांनी कसं एकमेकाला सांभाळायचं हेही शिकवलं जातं, त्याचं मेंटॉरिंग केलं जातं.
ओके, म्हणजे इंडिव्हिज्युअल, मग कपल.
करेक्ट. आणि त्याच्यानंतर त्यांच्या दोघांच्या आईवडिलांबरोबर पण कोचिंग होतं, जेणेकरून आधीच क्लॅरिटी येते की माझ्या या सासूला हे हे ह्या गोष्टी आवडत नाही, माझ्या सासऱ्यांना ह्या गोष्टी आवडत नाही, माझ्या सुनेला ह्या गोष्टी आवडत नाही, माझ्या जावयाला असं बोललं तर राग येतो. मी एक एक्झाम्पल देते, म्हणजे सगळ्याची क्लॅरिटी दोघांच्याही आईवडिलांना येते.
ओके.
पण ते फार गरजेचं आहे. आता एक केस स्टडी सांगायची तर लग्न होऊन गेलेली ही मुलगी, हार्डली झाले असतील एक 17-18 दिवस, 20 दिवस झाले असतील मला, आणि ती चिडचिड करायला लागली छोट्या छोट्या गोष्टींवर. ठीक आहे. लग्न अरेंज मॅरेज होतं, तरीही आधी हे व्यवस्थित 2-3 महिने फिरलेले वगैरे होते आणि त्याच्यानंतर त्यांचं लग्न झालेलं होतं. ठीक आहे. आता माझी आई तुझीच आई आहे असं म्हणून ती आई नाही होत, ते आधी पहिलं लक्षात घ्या. त्यामुळे असं बोलून सगळं झालं तरी पण घरातलं सगळं मॅनेज करून वगैरे ती पण जात होती ऑफिसला, त्यांचा हनीमून करून ते लोक आलेले, ॲडजस्ट होत होती. पण नंतर तिची चिडचिड वाढली. आता त्याच्या आईला हे कळेना की ही चिडचिड का करते. कंप्लेंट्स त्याच्याकडे जायला लागल्या आणि तो त्रस्त झाला या गोष्टीला. आता रीच आउट मला कुणी केलं ते ह्या मुलीने केलं, कारण तो उगीचच माझ्यावरती राग काढतो जेणेकरून माझी चूक नाहीये, तरी पण तो माझ्यावरती राग काढायला का काढतोय म्हणून तिने कॉल बुक केला, बोलणं झालं. जसं बोलणं झालं त्याच्यानंतर कन्सल्टेशन झालं. कन्सल्टेशन झाल्यानंतर मी म्हटलं की हे हे तुझ्यातले पॉईंट्स आहेत, कारण तिचं जे बॅकग्राऊंड होतं ते ट्रस्ट इश्यूवरती होतं. तिच्या घरातल्यांनी तिच्यावर कधीही जबाबदारी टाकलेली नव्हती, तिच्यावरती कधीही विश्वास टाकलेला नव्हता आणि त्यामुळे ती सतत इन्सिक्युअर होती.
लक्षात घे, इथे आल्यानंतर घरात एकुलता एक मुलगा, ही सून आणि आई असे तिघंजणं राहत होते. तिच्यावरती जबाबदारी पडली आणि she was not ready for that. आणि ह्या सगळ्याची सगळ्याची जी चिडचिड होती ती सगळी चिडचिड ती घरामध्ये काढायची आणि त्यावरती त्याला सोल्युशन माहिती नाही, तो तिच्यावरती काढायचा. Once we started helping her to gain the confidence back, कुठेतरी तिला कम्युनिकेशन शिकवलं गेलं, बाई गं, तुला हे बोलावं लागेल की तू हेल्पलेस आहेस, तुला हेल्प हवी आहे, हवी की तू आता I am feeling insecure, मला हे नाही जमत आहे आता, का मला एवढी कामं नाही, हे सगळं बोलावं लागेल. ती बोलत नव्हती तेवढी आणि त्याच्याचमुळे प्रॉब्लेम असा व्हायचा की ती फक्त चिडचिड करायची, आक्रस्ताळेपणा करायची, नाहीतर एकदम कोशात जायची. तर हे सगळं खूप असं विम्झिकल वागणं वाटायला लागलं. So root issue is really very important to understand. आणि त्यानंतर मग जेव्हा त्याला कळलं तेव्हा तो तिला सपोर्ट करायला लागला. त्याच्या आईनेही तिला सपोर्ट केला, आईही तिला समजून घ्यायला लागली. काही कामं उद्या केलीस तरी चालती किंवा नाही आणलंस तरी चालेल, मी करून देईन. हा समजूतदारपणा असतो समोरच्यामध्ये, पण there are very small things की ज्या तुम्हाला क्लॅरिटीने मिळणं गरजेचं असतं आणि त्या तुम्ही क्लिअर करणं गरजेचं असतं,
नाही.
असं मला वाटतं.
नाही, अगदीच खूपच छान. म्हणजे तुम्हाला कधीही केस स्टडी जेव्हा तुमच्यासमोर येते, तुम्हाला ते व्यक्तीच्या खरंच पास्टमध्ये जावं लागतं.
ऑफकोर्स येस, कारण ह्या 3 महिन्यामध्ये शॉपिंग झालं सगळं. हे स्वभाव कळलेच नाहीत ना. म्हणून मी नेहमी म्हणते की प्रीमॅरिटल लेवलला तुम्हाला इमोशनल कम्पॅटेबिलिटी कळलीच पाहिजे.
पण तुम्ही मगाशी म्हणाल तसं आई वडिलांसोबत सुद्धा सेशन होतं.
नक्की.
आता मिलेनियल्स ऑफकोर्स हे समजू शकतात, पण आई बाबांना तयार करणं फॉर this sessions हे होतात इझिली रेडी?
आता होतं असं, जो मुलगा मुलगी माझ्याकडे ॲज अ कपल घेत आहेत तेव्हा ते त्यांच्या आईवडिलांना 100% कन्व्हिन्स करू शकतात आणि ते कन्व्हिन्स होतात. आणि जेव्हा हे आईवडील माझ्याबरोबर बोलतात तेव्हा ते आणखीनच कन्व्हिन्स होतात. मजा इथे अशी होते की they learn how to keep a distance. हे फार महत्वाचं आहे. How not to interfere हे शिकवलं जातं त्यांना.
Micro management.
आणि ते ऐकतात माझं. I am really blessed for this. म्हणजे मी मोठेपणा नाही सांगत आहे खुशबू, हो, लॉंग टर्म, कारण त्याचा फायदा त्यांनाच होतो ना. घरामध्ये शांतता असते, काही गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. आणि जर ते मानत नसतील तर नवरा बायको वेगळे राहतात पहिले 6 महिने, 2 वर्ष, लग्नानंतरचं म्हणतीये मी.
हो हो.
कारण त्यांना त्यांची स्पेस, त्यांचं कपल टाइम तर त्यांना मिळालाच पाहिजे, ते तर डिझर्व करतात. So there are multiple solutions, you just need to be flexible enough and go for it. उगी जर रडतच बसलात आणि म्हणालात नाही मला हे वर्क नाही होत आहे, आणि आजकालच्या आईवडिलांप्रमाणे जर का असं बोलणं झालं की नाही जमत आहे ना, सोडून दे ना.